हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी साबुदाणा बटाटे पापड बनवलेले आहे, तेही एकदम वेगळ्या पद्धतीने, न लाटता न वाफवता एकदम सोप्या पद्धतीने आपले साबुदाणा पापड तयार होतात. हे साबुदाणा बटाटा पापड मी एका खास ट्रिकने बनवलेले आहे. ती ट्रिक जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सोबतच मी साबुदाणा बटाटा चकली आणि साबुदाणा बटाटा सांडगेसुद्धा बनवलेले आहे. ती रेसिपी आणि साबुदाणा बटाटा पापड ही रेसिपी ऑलरेडी मी माझ्या कविता's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याचसोबत मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे. तर कविता's किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून माझे दोन्ही रेसिपी व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि हो, उपवास स्पेशल वाळवणी पदार्थ रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. अजून तुम्ही Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. सोबतच कविता's किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.